नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरातील सेंट्रल पंचायतमधील गुरुनानक हॉलमध्ये रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरातील प्रवेश फी दोनशे रुपये आहे. या शिबिरामध्ये सायटी, थकवा, पोटाचे जुनाट आजार, मानदुखी, पाठदुखी, गुडघादुखी, कंबरदुखी, जुनाट सर्दी, बीपी, वात, हार्मोन्स असंतुलन, स्पॉन्डिलायसिस तक्रार, डोळ्यांचे आजार, मूळव्याध, मानसिक शुगर, अर्धशिशी, पायाच्या पिंढऱ्या दुखणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात अशा अनेक रोगावर विना दुष्परिणाम, विना शस्त्रक्रिया उपचार होणार आहे. त्याचबरोबर मोक्षबशन उपचार म्हणजे काय हे जाणून घेऊया. मोक्षबशन ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये मोगवर्ट नावाची जडीबुटी जाळून त्याची उष्णता शरीरातील विशिष्ट ॲक्युपॉइंट्सवर दिली जाते. या उष्णतेमुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो, रक्तप्रवाह वाढतो व वेदना कमी होतात. हे उपचार प्रामुख्याने ॲक्युप्रेशर केले जातात. मोक्षबशन उपचार केल्यावर खालील फायदे होतात. रक्तप्रवाह सुधारतो व टिश्यू रिकव्हरी जलद होते. सांधे व स्नायूंच्या वेदना कमी होतात. सूज, कडकपणा आणि स्टिफनेस कमी करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत. पाठ, मान, गुडघेदुखी, सायटिकामध्ये आराम. तणाव, थकवा कमी करून शरीर रिलॅक्स करते. स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जलद बरे होण्यास मदत. अशा एक ना अनेक आजारावर उपचार करण्यासाठी डॉक्टर शार्दूल ससे आणि डॉक्टर सुवर्णा ससे यांनी मोहिते मळ्यामध्ये दवाखाना सुरू केला आहे. तो दररोज सायंकाळी चार ते नऊ या वेळेत सुरू असतो. तर कोल्हापूरसह परिसरातील लोकांच्यासाठी कोल्हापूर कळंब्यातील ज्योतिर्लिंग कॉलनी, दत्तोबा शिंदेनगर शेजारी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत रुग्ण तपासणी केली जाते. कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण कोल्हापूर यांच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या मौजे वळीवडे, उचगाव, कडमुडशिंगी आणि चिंचवड या गावच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर बांधकामासंदर्भात वारंवार तक्रार होऊनही योग्य ती बांधकाम पाडणे संदर्भात कारवाई होत नसल्यामुळे नितीन कोळी यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या कार्यालयासमोर किंवा कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण यांच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. त्या निवेदनाची दखल घेत पालकमंत्री नामदार आबिटकर यांनी बेकायदेशीर बांधकाम पाडणे संदर्भात अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्याकडून काही तांत्रिक अडचणी व मशिनरी खर्चाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्याचा विचारविनिमय करून मशिनरी घेण्यास व योग्य ती कायदेशीर बांधकाम पाडण्यास मान्यता दिलेली असून तसे लेखी स्वरूपाचे पत्र आत्मदहन करणारे कार्यकर्ते नितीन कोळी यांना देण्यात आले. त्यामुळे नितीन कोळी यांचे आज होणाऱ्या आत्मदहन तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. तात्काळ कारवाई न झाल्यास पंधरा दिवसानंतर पुन्हा आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. लवकरच बेकायदेशीर बांधकाम पाडणे या संदर्भाची कारवाई सुरू होणार असल्याने अनेक बेकायदेशीर बांधकामधारकांचे धाबे दणाणले आहे.
कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरण ऑफिस यांच्या कार्यालयात व पालकमंत्री यांच्या दरबारात मी आत्मदहन करणार होतो. त्याचं कारण म्हणजे प्राधिकरणच्या अनुषंगाने त्यांच्या हद्दीत बेचाळीस गावे असून त्यापैकी गांधीनगर, वळिवडे, चिंचवाड, गडमुडशिंगी या गावामध्ये विनापरवाने बांधकामे जास्त प्रमाणात होत असून त्याची प्राधिकरण यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा हे नाही आहे, मागणीचं पत्र नाही. त्या अनुषंगाने मी वारंवार आम्ही तक्रार करून देखील आम्हाला तो न्याय मिळाला नाही आहे. म्हणून मी पालकमंत्र्यांना निवेदन दिले होतं व प्राधिकरण ऑफिस यांना निवेदन दिले होतं की आमच्या तक्रारीचा योग्य तो न्याय व्हावा, तो झालेला नाही. म्हणून मी अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहनाचा पवित्रा घेतला होता. त्या अनुषंगाने मला पालकमंत्र्यांची संमती मिळालेली आहे प्राधिकरण ऑफिसला. त्याची प्रीत म्हणून मला त्यांनी संमतीपत्र व इतर बांधकामावर जी कारवाई करणार आहे ते लेखी स्वरूपात मला पत्र दिलेलं आहे. त्यासाठी मी पंधरा दिवसासाठी ही आत्मदहनची पवित्रा थांबवलो आहे व पुढील पंधरा दिवसात मी हे आत्मदहन पवित्रा उचलणार. जर कारवाई नाही झाली तर मी आत्मदहन हे निश्चित होणार.